मुंबईपासून जवळच, तरीही निसर्ग सान्निध्यात असलेल्या 55 माळ्यांच्या टॉवरचं काम जवळपास पूर्ण होत आलेलं. इंटिरियर बाकी होतं, पण फ्लॅट्सची विक्री सुरू झालेली. 6 महिन्यात पझेशन मिळणार होतं. इस्टेट एजंट असलेल्या मंदाकिनीसाठी ही सुवर्णसंधीच होती. तब्बल 500 फ्लॅट अजूनही विक्रीसाठी उपलब्ध होते. त्यातील 20% जरी तिच्याकडून विकले गेले तरी किती कमिशन मिळेल. तसं तिचं वय काही फार नव्हतं, असेल 27 किंवा 28, पण सुंदर चेहरा, टापटीपणा, लाघवी बोलणं या जोरावर ती रियालिटी सेल्समध्ये एक्सपर्ट बनलेली. आधी प्रोजेक्टची संपूर्ण माहिती घ्यायची, मग प्रत्यक्ष साईटवर जाऊन व्हिडिओ शूट करायचं, ते आपल्या यूट्यूब चॅनेलवर टाकायचं आणि जास्तीत जास्त ग्राहकांपर्यंत पोचायचं, असं तिच्या कामाचं स्वरूप होतं. यात तिला तिचा मित्र अश्मकची फार मदत होई. ती प्रोजेक्टची माहिती देत असताना तो शूट करायचा, मग एडिटही करायचा. त्यालाही महिन्याअखेर आकर्षक कमिशन मिळत होतं. सर्व छानच चाललेलं आणि आज ते the skyscraper नावाच्या या मेगा प्रोजेक्टवर पोचले. खरं तर उशीरच झालेला, 6:30 वाजलेले. बहुतेक मजूर रोजंदारी घेऊन घरी निघून गेले. घर नसलेले तिथेच टॉवरच्या मागे उभारलेल्या तात्पुरत्या झोपड्यात विसाव्यास गेले. गेटवर सुरक्षा रक्षक होते. त्यांनी मंदाकिनीकडे असलेलं परवानगी पत्र पाहून दोघांना आत सोडलं. नेमकं तेव्हाच अशोकला सिगरेटची तलफ आली. त्याने खिशातून पाकिट काढलं, पण आत एकही सिगरेट नव्हती. वेळेवर धूम्रपान केलं नाही तर तो कासावीस व्हायचा, हात थरथरायचे. मग कसलं शूटिंग नि कसलं काय. त्याने हे कचरतच मंदाकिनीला सांगितलं. तिने रागाने त्याच्याकडे पाहिलं, पण सवयीचा गुण ठाऊक असल्याने त्याला जाऊ दिलं. पण लवकर ये असंही बजावलं. 2 मिनिटात असं सांगून तो माघारी वळला. पण आडबाजूचा अंडर कन्स्ट्रक्शन भाग असल्याने त्याला जवळपास कुठलीच टपरी मिळणार नव्हती. मंदाकिनी एकटीच पुढे निघून गेली. नवीनच बसवलेल्या एलिव्हेटरने 31व्या मजल्यावर निघाली. तिथून दिसणारं रात्रीच्या झगमगत्या शहराचं दृश्य तिला आपल्या सबस्क्रायबर्सना दाखवायचं होतं.
लिफ्ट सुपरफास्ट होती, पण 13व्या मजल्यावर किंचित डुचमळल्यासारखी वाटली. एक दोनदा दिवे उघड बंद झाले. मोबाईलमध्ये पाहणारी मंदाकिनी एकदम सावध झाली, पण विशेष काही घडलं नाही. नवीन बांधलेल्या इमारतींमध्ये असं होतच असतं. तिने मोबाईल पर्समध्ये ठेवला आणि दारावरच्या स्क्रीनकडे पाहू लागली. 15, 16, 17, 18. छे, अजून खूप वेळ आहे. तिने अश्मकला 31व्या मजल्यावर येण्यासाठी मेसेज पाठवला, पण लिफ्टमध्ये रेंज नसल्याने तो अजून अनडिलिव्हर्डच होता. तिने पुन्हा स्क्रीनकडे पाहिलं आणि चाटच पडली. लिफ्ट वर जात होती हे तिला आवाज आणि हालचालींनी कळत होतं, पण स्क्रीन मात्र पुन्हा 13, 14, 15, 16 असे क्रमांक दाखवत होती. आता मंदाकिनीने पूर्ण लक्ष स्क्रीनवरच ठेवलं. 19 नंतर पुन्हा 13ने सुरुवात. लिफ्टमध्ये बिघाड आहे तिला कळलं. तिने लगेच इमर्जन्सी स्टॉप बटन दाबलं, पण लिफ्ट काही थांबली नाही. मग हेल्प बटन दाबलं. स्पीकरमधून रेकॉर्डेड मेसेज ऐकू आला, कृपया प्रतीक्षा करा, मदत पोचत आहे. तिने थांबायचं ठरवलं. लिफ्टचा 13 19 13 हा खेळ चाललेला, पण ती खाली जात नव्हती, सारखी वरच निघालेली. मग एव्हाना शेवटचा मजला येऊन थांबायला हवी होती. तिला काहीच कळेना. तिने पुन्हा हेल्प बटन दाबलं, पण आता स्पीकरमधून फक्त विचित्र कुंकू आवाज ऐकू आला. आता मात्र मंदाकिनी घाबरली. आपण या नव्या कोऱ्या टॉवरच्या लिफ्टमध्ये अडकलो की काय? मदत तरी कशी मागवायची? मोबाईलला रेंज नव्हती. तिने पुन्हा स्टॉप बटन 2-3 वेळा धडाधड दाबलं. CCTVकडे पाहून हातवारे केले, पण मदतीची अपेक्षा नव्हती. आणि तेव्हाच टिंग आवाज होऊन लिफ्ट थांबली. दार उघडलं, बरोबर 31व्या मजल्यावर. मंदाकिनीने बाहेर पाऊल टाकत सुटकेचा निश्वास सोडला. बिल्डरच्या ऑफिसमधून घेतलेली 3113 नंबरच्या 5 BHK फ्लॅटची किल्ली तिच्या पर्समध्ये होती. मार्गिकेतून चालताना तिचा एक हात पर्समध्ये किल्ली चाचपडत होता. डोळे एकेका दारावरचा क्रमांक पाहत होते. मार्गिका पुढे काटकोनात वळत होती. कदाचित फ्लॅट नंबर 3113 तिथेच असावा. पण अचानक कुणाची तरी पावलं वाजली. दिवे फडफडले. या उत्तुंग इमारतीच्या निर्जन मार्गिकेत आपण एकट्याच आहोत ही जाणीव आत्ता तिला बोचू लागली. अत्यंत सावधपणे तिने चालायला सुरुवात केली. पावलांचा आवाज जवळ येऊ लागला. अचानक एक सावली भरकन येताना दिसली. मंदाकिनी अक्षरशः किंचाळली.
पण तो अश्मक होता. Why are you screaming Manda? मीच आहे. आणि होतीस कुठे तू इतका वेळ? अश्मकने विचारलं. इतका वेळ कुठे झालाय? लिफ्टमध्ये बिघाड होता म्हणून 10 मिनिटं गेली. पण तू माझ्या आधी कसा पोचलास? मंदाने आश्चर्याने विचारलं. 10 मिनिटं? अगं घड्याळात बघ, 7:30 वाजलेत. पाऊण तास लिफ्टमध्ये होतीस तू? फोन पण लागत नव्हता. मी दुसऱ्या लिफ्टने वर आलो बघायला तर इथेही नव्हतीस. पाऊण तास बसून आहे. 5 सिगरेटी संपल्या, अश्मकने लक्षात आणून दिलं. मंदाकिनीने चमकून घड्याळात पाहिलं. अशोक म्हणत होता ते खरंच होतं. इतका वेळ कुठे गेला? तिला काहीच म्हणजे काहीच कळेना. पण विचार करण्याइतका वेळ नव्हता. आता आलोच आहोत तर काम पूर्ण करून घेऊ या विचाराने तिने 3113 फ्लॅटचं दार उघडलं. स्मार्ट सिस्टम असल्याने दिवे आपोआप लागले. 5-10 मिनिटातच शूटिंगची अरेंजमेंट झाली. या टॉवरमध्ये प्रवेश केल्यापासूनच मंदाच्या मनात एक चामत्कारिक नकारात्मकता घर करू लागलेली. पण ती बाजूला सारून तिने आपला व्यावहारिक मुखवटा चढवला. बेसिनच्या आरशात पाहून चेहऱ्याला टचअप दिला. खोटं हसू पांघरलं आणि बोलायला सुरुवात केली. आधी प्रशस्त दिवाणखाना, त्याचा एरिया किती, त्याला खिडक्या किती, फ्लोरिंग कसला आहे वगैरे दाखवण्यातच 2 मिनिटं गेली आणि अचानक दिवे गेले. What the fish, तिने चिडून म्हटलं. लगेच मोबाईलचा टॉर्च लावला. अश्मकने कॅमेराचा नाईट विजन सुरू केला. या टॉवरच्या वाईब्स मला चांगल्या वाटत नाही ॲश, आपण जाऊयात, पुन्हा कधीतरी दिवसाचं येऊ, मंदाकिनीने थकलेल्या स्वरात म्हटलं. येस मॅडम, अश्मकने चिडवत होकार दिला. टिचभर उजेडात ती मुख्य दाराकडे निघाली. अश्मक कॅमेरात पाहत मागोमाग निघाला. मंदाकिनीने दाराचं हँडल खेचलं, पण तो उघडेना. नॉब फिरवला तरी उघडेना. लॉक झाला की काय? अर्थात किल्ली तिच्याकडेच होती, पण दाराला आतून कुठेच कीहोल नव्हता. मग किल्ली वापरायची कशी? अश्मकनेही पुढे होत एक दोनदा प्रयत्न करून पाहिला, पण व्यर्थ. आता सुरक्षा रक्षकांना फोन करून बोलावण्याशिवाय पर्याय नव्हता. पण त्यांचा नंबर कुठे आहे? आणि असता तरी मोबाईलला रेंजही नव्हती. अश्मकचा मोबाईल तर चार्जिंग अभावी केव्हाच डेड झालेला. अखेर त्याला एक शक्कल सुचली. त्याने उजव्या बाजूची बाल्कनी उघडली.
भणान वारा आत आला. खाली सुरक्षा रक्षकांची केबिन काडीपेटी एवढी दिसली. त्याने हाका मारायला सुरुवात केली, पण आवाज काही 20व्या मजल्यापेक्षा खाली उतरला नाही. आपण अडकलो, सपशेल अडकलो. आता काय? मंदाकिनी पुन्हा पुन्हा बिल्डर ऑफिसमध्ये फोन लावण्याचा प्रयत्न करू लागली, पण निरर्थक. आता एकच आशा होती, त्यांना आत सोडणाऱ्या सुरक्षा रक्षकांनी स्वतः शोधत येणं. हे मंदा, जर दार आपोआप लॉक झालं असेल तर मदत मागवण्याचा काहीतरी पर्याय उपलब्ध असणारच. ही स्मार्ट होम्स आहेत. चल आपण प्रत्येक रूममध्ये जाऊन शोधून पाहू, अश्मकने सुचवलं. काहीतरी करावंच लागेल. नाईलाजाने मंदाकिनी उठली. ती मोबाईल घेऊन पुढे पुढे आणि नाईट विजनच्या सहाय्याने रूम चाचपडत अश्मक मागे मागे असे ते चालले. आधी मास्टर बेडरूम तपासली. इथे अर्ध फिटिंग बाकी होतं. कुठलंही इमर्जन्सी बटण किंवा अलार्म सिस्टीम सापडली नाही. मग स्टडी रूममध्येही तशीच निराशा पदरी पडली. हॉलवेमधून चालत ते किचनजवळ आले आणि तेव्हाच मंदाच्या मोबाईलवर मेसेज टोन वाजला. रेंज मिळाली. तिने पटकन फोन लावला, पण हवेच्या झुळकीप्रमाणे लगेच रेंज नाहीशी सुद्धा झाली. इतक्यात अजूनही कॅमेरा सांभाळलेल्या अश्मकला तिच्या मागे किचनमध्ये काहीतरी हालचाल जाणवली. होली शीट, ते काय होतं? तो एकदम ओरडलाच. काय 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 होतं? कुठे काय? मंदाकिनी पटकन मागे वळली, पण अंधारात तिला काही दिसेना. ती घाबरून अशोक जवळ आली. म्हणाली, तुला माहिती आहे ना, नको त्यावेळी भंकस आवडत नाही मला ॲश. अगं यावेळी भंकस का करेन मी? खरंच तिथे कोणीतरी होतं. मी बघून येतो, तू इथेच थांब, असं म्हणून अशोक पुढे निघाला. मंदाकिनीला खरं तर एकटं राहायचंच नव्हतं, पण किचनमध्ये कुणी नाही याचीही हमी हवी होती. ती डोळे मिटून तिथेच उभी राहिली. थोड्याच वेळात किचनमधून उंदरांचं चुचकारणं, अश्मकचं शुकशुक करणं ऐकू आलं. तिचा जीव भांड्यात पडला. त्यानंतर एक विचित्र गुरगुर ऐकू आली, मग अस्फुट उसासा. नेमकं काय घडतंय कळेना, पण इतक्यात दिवे आले. तिला हायसं वाटलं. ती किचनमध्ये डोकावली. कॅमेरा शेजारी ठेवून अश्मक डायनिंग टेबलवर डोकं टेकून पडलेला.
असा काय हा विचित्र, तिला वाटलं. कारण कधी कधी तो फारच वाईट प्रँक करायचा. पण यावेळी सुद्धा. रागानेच मंदा जवळ गेली आणि अश्मकला नीट पाहताच तिची बोबडी वळली. कारण अश्मकचं डोकं 360 अंशात पूर्ण मागे फिरलं होतं. तो मेला होता. हे कुणी केलं असेल? तिची घाबरगुंडी उडाली. तिने कॅमेरा उचलला, दाराकडे धावली आणि आश्चर्य, यावेळी फक्त नॉब फिरवताच दार उघडलं. ती धावतच मार्गिकेत आली. समोरच लिफ्ट दिसली. पटकन आत शिरून 0 दाबला. लिफ्ट झपाझप खाली जाऊ लागली. काय घडलं, कसं घडलं तिला अजूनही कळेना. कॅमेरामध्ये अजूनही रेकॉर्डिंग सुरूच होतं. तिने स्टॉप करून सेव्ह झालेली फुटेज फास्ट फॉरवर्ड करून पाहिली आणि खरंच ती पाठमोरी असताना किचनमध्ये कोणीतरी दिसलं होतं. तिला अक्षरशः कंप फुटला. थरथरत्या हातानेच तिने पुढे पाहिलं. किचनमध्ये गेल्यावर आधी त्याला काही उंदीर दिसले. मग अंधाऱ्या कोपऱ्यातून एक काळीकुट्ट आकृती वेगाने त्याच्याकडे झेपावली होती आणि शेवटी मिट्ट अंधार. हे सगळं काय चाललंय? तिचा भूताखेतांवर विश्वास नव्हता, पण जे घडलं ते फारच क्रीपी होतं. तिने आपला सर्वात चांगला मित्र गमावला होता. आता खाली पोचून नेमकं काय सांगावं? कोणी विश्वास ठेवेल का? का ठेवणार नाही? आपल्याकडे हा कॅमेरा आहे ना पुरावा म्हणून. भय, चिंता आणि दुःखाने ती अक्षरशः थरथरत होती. तिने स्क्रीनकडे पाहिलं. लिफ्ट आता 13व्या मजल्यावर पोचलेली. आणखी 2-1 मिनिटातच तळमजला आला. दार उघडलं. ती बाहेर पडली, पण समोर पाहताच एकदम हडबडून गेली, कारण हा 31वा मजला होता. इथूनच तर तिने लिफ्टमध्ये प्रवेश केलेला. अरे देवा, हे सर्व काय चाललंय माझ्यासोबत? ती पुन्हा मागे वळली, पण लिफ्टच्या नादी न लागता थेट जिन्याने निघाली. जवळपास धावतच पायऱ्या उतरू लागली. चढण्यापेक्षा उतरणं नेहमीच सोपं असतं. काही मजले उतरून झाले की कठड्यावरून खाली डोकावून पाहायची. पायऱ्यांना अंतच नव्हता. तिचा श्वास फुललेला, छाती धपापत होती. डिझायनर सँडल्समुळे धावणंही नीट जमेना. अखेर व्हायचं तेच झालं. पायात पाय गुंतून ती खाली पडली. जिन्याने गडगडत खाली जाऊ लागली. कॅमेराही तसाच घरंगळत आला. त्याच्या ठिकऱ्या उडाल्या. 2 मजले गडगडत खाली आल्यावर अखेर ती थांबली. डोकं फुटलं, असंख्य जखमा झाल्या, रक्त थांबेना. डोळे मिटताना तिने समोरच्या भिंतीवरचा आकडा पाहिला. पुन्हा 31च. तिने हार मानली. रक्तस्राव बराच झाला. मदत पोचण्याआधीच मंदाकिनीने अखेरचा श्वास घेतला.
दुसऱ्या दिवशी कामावर परतलेल्या मजुरांना आधी जिन्यावर मंदाचा आणि मग अतिशय विचित्ररित्या मान मोडून पडलेल्या अश्मकचा मृतदेह सापडला. कॅमेरा वगैरे काही तिथे नव्हता. अशा अवस्थेतील मृतदेह पाहून एकच घबराट पसरली. सुरक्षा रक्षकांना धारेवर धरलं गेलं. परंतु काल संध्याकाळी 7 वाजता त्यांची शिफ्ट बदलली होती. आधीच्यांनी नाईटवाल्यांना या दोघांच्या इमारतीत असण्याबद्दल सांगितलंच नव्हतं. पोलीस आले, त्यांनाही काही कळेना. सगळेच संभ्रमात होते. अखेर अश्मक आणि मंदाकिनीत काहीतरी बिनसलं. त्यातून मंदाने अश्मकचा मान मोडून खून केला आणि घाबरून पळत असताना ती देखील कोसळून मेली असा त्यांनी निष्कर्ष काढला. अर्थात यातही अनेक त्रुटी होत्या. पण अश्मक कायम चित्रविचित्र प्रँक करायचा आणि मंदाकिनी त्याच्यावर चिडलेली असायची हे त्यांना ओळखणाऱ्या बहुतेकांना माहीत होतं. या घटनेनंतर आणि त्याआधीसुद्धा तिथे काम करणाऱ्या मजुरांना, कारागिरांना आणि सुरक्षा रक्षकांनाही भयप्रद अनुभव आले होते. पैसे दुप्पट दिले तरी सूर्यास्तानंतर कोणीही तिथे काम करण्यास धजेना. ही गगनचुंबी इमारत झपाटलेली आहे अशी कुजबूज चाललेली. काही अतिउत्साही कामगारांनी याबद्दल व्हिडिओही बनवले. इसरानी अँड वासवानी बिल्डर्सचे तब्बल 300 कोटी या प्रकल्पात गुंतलेले. या भूताखेतांच्या अफवा बिझनेससाठी चांगल्या नव्हत्या. फ्लॅटची विक्री एकदम थांबली. लवकर काहीतरी करणं गरजेचं होतं. त्यांच्या सेल्स ऑफिसमध्ये काम करणाऱ्या रवीनाने नाईन घोस्टबद्दल सुचवलं. ते पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर्स आहेत. स्कायस्क्रेपर टॉवरमध्ये भूताटकी असो वा नसो ते नक्कीच छडा लावतील, वातावरण नॉर्मल करतील असं तिने वासवानी सरांना म्हटलं. तुला गॅरंटी आहे ना, मग वांदा नाय, कॉल देम, वासवानीने संमती दिली. स्थळ माओ चायनीज रेस्टॉरंट, अंधेरी पूर्व. वेळ रात्रीचे 8. टमाट्यांनो, ती काय पिकनिक झाली होलसेलमध्ये. एक केसच सोडवून आलो आपण. मला पिकनिक पाहिजे, प्युअर पिकनिक. मध्ये कुठल्या हडळी भूतं आणि पिशाच्च नकोत, सचिनने म्हटलं आणि चिकन लॉलीपॉपचा लचका तोडला. पण हे तर केलंस ना तू भरपूर, मग पिकनिकच झाली ती, योगने व्हेज सूप भुरकत म्हटलं. हे काय हे मजा म्हणायचंय का भोपळ्या तुला? रोज रात्री त्या दोन्ही पोरी हडळी बनून उभ्या राहायच्या माझ्या खोलीत. मी काही घाबरायचो नाही त्यांना, पण झोपमोड तर व्हायचीच ना, सचिनने दुसरा लॉलीपॉप उचलत म्हटलं. घाबरायचो नाही भेंडी, कशाला खोटं बोलतोस? माझ्या खोलीत का झोपला होतास मग 2 दिवस? विजयने ट्रिपल राईस आपल्या पुढे ओढत म्हटलं.
तुझ्यासोबत झोपत होतो ते तू घाबरू नयेस म्हणून वाटाण्या. जगातील एक नंबरचा डिटेक्टिव्ह म्हणून माझी जबाबदारी आहे ना तुला प्रोटेस्ट करायची. सचिनने हाडूक खाली ठेवत फेक मारली. गपरे भेंडी, आला मोठा मला प्रोटेस्ट सॉरी प्रोटेक्ट करणारा. थोडक्यात वाचलास तू. खरीखुरी भूतं असती ना तिथे साल्या, तर रोज सकाळी बेडशीट बदलावं लागलं असतं त्यांना. विजयने राईसमध्ये काटा खुपसत सचिनच्या वर्मी घाव घातला. तुला काय वाटतं वांग्या, मी भूतांना एवढा घाबरतो? चेतू, पुढची हॉरर केस मला पाहिजे. मग किती पण खतरनाक भूताटकी असू देत होलसेलमध्ये. सचिनने रागारागात म्हटलं आणि विशालच्या प्लेटमधून त्याचा लॉलीपॉप उचलला. तेव्हाच राजेशचा फोन वाजला. सर्वांना गप्प राहण्याची खूण करून तो गंभीरपणे ऐकू लागला. अधेमधे हुम एवढाच प्रतिसाद देत होता. अखेर संध्याकाळपर्यंत कळवतो असं म्हणून त्याने कॉल कट केला. मग सचिनकडे पाहून म्हटलं, खूपच अनलकी आहेस रे बधीर तू. तुझी इच्छा लवकरच पूर्ण होईल असं दिसतंय. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.